नमस्कार. तीस अकरा दोन हजार चोवीस संध्याकाळचे म्हणजे रात्रीचे साधारण आठ वाजता आहेत. हे आमचं डम्पिंग ग्राउंड. आता बारीक बारीक धूरचं उत्सर्जन आहेच. ही बघा, ही गाडी येते तर तिच्या उजेडामध्ये धूर दिसतोय क्लिअर. आणि हे इकडे गाव, धुराचं प्रमाण खूप आहे. मी आत्ताच जळगाववरून आलो आणि माझ्यासोबत एक दोन जण होते की जे जळगाववरून आले. गावामध्ये प्रवेश केल्याबरोबर त्यांना आणि मला धुराचं प्रमाण लक्षात आलं. लगेच दिसलं की बघा, आपल्या गावात जळगावपेक्षा सुद्धा जास्त धूर आहे. आणि मी डायरेक्ट गा गावावरून आल्यानंतर, जळगाववरून आल्यानंतर डम्पिंग ग्राउंडवर का गेलो, तर मला जवळपास संध्याकाळी तीन फोन आलेले आहेत मित्रमंडळींचे की सर जरा बघा हो, कचऱ्याचा धूर निघतोय का काय, कारण गावामध्ये सगळीकडे धूर पसरलेला आहे, खो खोकलतोय आम्ही. तर त्यांना मी म्हटलं की मी जळगावला आहे, जळगाववरून येतोय वापस, त्याच्यामुळे मला माहिती नाही, पण गावामध्ये धूर पसरला आहे ही मला माहिती मिळाली. म्हणजे आता मी काही धुराचा इन्स्पेक्टर नाही आहे, <laughs> पण जरा त्याच्या त्या विषयावर आपण काम करतो आहेत आणि आपल्याला ग्रामपंचायत आपल्या प्रतिसाद देते, तर त्याच्यामुळे लोक संपर्क करतात. तर सांगायचा मुद्दा हा की ग्रामपंचायतीकडून सहकार्य पण आहे. चला दीपू, सहकार्य पण आहे, पण हे डम्पिंग ग्राउंड जोपर्यंत जात नाही तोपर्यंत हा धूरची समस्या मिटणार नाही. आत्तासुद्धा या क्षणी साधारणतः आठ वाजता तीस अकरा दोन हजार चोवीस गावात बऱ्याचकडे पसरलेला बी असेल आणि गावात पसरला नसेल तर नदीमध्ये येऊन बघावं, धूर डायरेक्ट डोळ्यांना दिसेल, स्वच्छपणे धूळ दिस धूर दिसेल डायरेक्ट, म्हणजे क्लिअरली धूर धूर दिसेल. भरपूर धुराचं प्रमाण आहे आणि स तो साधा शेकोटीचा धूर नाही आहे, प्लॅस्टिकचा धूर आहे जो जीव घेणा आहे. आणि मी जसं दोन तीन व्हिडिओ केले होते की जळगावला पण एवढा धूर नाही आहे तेवढा नगरदेवळात आहे. तर डम्पिंग ग्राउंड गेलंच पाहिजे, याच्यासाठी सगळ्यांनी आपण मेहनत केली पाहिजे. धन्यवाद.